धर्मवीर आणि कृष्ण. सुशीला सुजीत 18 एप्रिलला रिलीज होतोय. मी आणि सोनाली एकत्र काम करतोय पहिल्यांदा. मी आणि प्रसाद अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून पहिल्यांदा काम करतोय एकत्र. पंचशील एन्टरटेन्मेंट ज्याबद्दल प्रसादनी सांगितलं, त्याची ही पहिली वहिली निर्मिती आहे. आमच्याबरोबर मी आणि सोनाली, आमच्याबरोबर रेणुका दफ्तरदार, राधा सागर, सुनील गोडबोले, सुनील तावडे, अजय कांबळे असे खूप इंटरेस्टिंग कलाकारांची मांदियाळी आहे. आणि आता हे कोण, तुम्ही ट्रेलर बघितलाच असेल सगळ्यांनी असं मी गृहीत धरतो. आता हे कोण कोणाचे कोण आहेत, काय आहेत, हे दोघे अडकलेत तर का अडकलेत, कसे सुटणार आहेत, या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकणारा, रादर या सगळ्या प्रश्नांची दारं उघडणारा हा चित्रपट आहे. कारण हे दोघे अडकलेत आणि दार बंद झालंय हा मूळ विषय आहे. सुशीला आणि सुजीत. आणि 18 एप्रिल पासून तो तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. आम्ही खूप उत्सुक आहोत, आम्ही खूप आनंदी आहोत ज्या प्रकारचा रिस्पॉन्स आमच्या टीजरला, ड्रॉपला, ट्रेलरला मिळालाय. चिवताई चिवताई दार उघड गाणं ऑलरेडी खूप व्हायरल झालंय, त्याचे रील्स बनतायत. आज अजून एक गाणं, चित्रपटातलं दुसरं गाणं प्रदर्शित झालंय, आता नावाचं, ज्या गाण्यात तुम्हाला कलाकार, अभिनेता, दिग्दर्शक, कथालेखक, याचबरोबर आता एक रॅप स्टार प्रसाद ओक अशी ओळख असणारं एक गाणं आता आजच रिलीज म्हणजे होईल. 2 वाजता गाणं रिलीज होतोय आज. ऑडिओ ऑलरेडी आउट झालाय, तो वाजतोय, गाजतोय. सो खूप इंटरेस्टिंग पद्धतीने बांधला गेलेला चित्रपट आहे. आणि आम्ही खूप म्हणजे पंचशील एंटरटेनमेंटच्या माध्यमातून मला सर्व कलाकारांचे आभार मानायचे की सगळी मंडळी आम्हाला आमच्या पहिल्या कृतीला, पहिल्या कलाकृतीचा भाग म्हणून मिळाली, ही आमच्यासाठी फार आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. बाकी सोनाली.
नमस्कार. फार छान वाटतंय. खूप ओळखीचे चेहरे आहेत, काही नवीन चेहरे आहेत, पण तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं उत्साहानं आलाय आमच्या सुशीला सुजीतसाठी, यासाठी मनापासून आभार. 2025 मधला माझा पहिला मराठी चित्रपट रिलीज होतोय. मला पहिल्यांदा स्वप्नील बरोबर काम करायला मिळालंय. असं करिअरच्या सुरुवातीला आपल्याला काय काय वाटत असतं ना की असं काहीतरी आपल्याला करायला मिळावं, त्यांच्याबरोबर काम करायला मिळावं, त्यांच्याबरोबर, तसं छोटीशी स्वप्नपूर्ती आहे की स्वप्नील बरोबर काम करायला मिळतंय आणि त्यातही इतक्या सुंदर विषयासाठी. म्हणजे वर्षानुवर्ष कोणाच्या लक्षात राहणारी कलाकृती जर आपल्याला करायला मिळाली तर किती बरं वाटेल. असे कितीतरी सिनेमे आहेत ज्यांची आपण नावं काढतो की जरा बरं वाटत नसेल मनाला तर तो सिनेमा बघूया, मी किती वेळा पाहिला अमुक अमुक सिनेमा, मी ना 50 वेळा पाहिला. अशा चित्रपटांमध्ये सुशीला सुजीतची गणना होणार आहे याबद्दल मला खात्री आहे. आम्ही दोघी खूप दिवसांनी एकत्र बसलोय शेजारी, दोघी नंतर आजच, तर जरा स्पेशल वाटतंय. रेणू आणि मी शेजारी शेजारी आहोत. सिनेमामध्ये तुमच्यासाठी खूप सरप्राईजेस आहेत. एक वेगळा अभिमान याचा आहे की वेळ आणि पैसा या दोन्हीची जाणीव ठेवून माझ्या मित्रांनी हे प्रोडक्शन केलेलं आहे, याचाही अभिमान आहे. उगाचच मला एक आधी घरवाली असल्याचा फिलिंग आलेला आहे.
किती छान.
पण आता तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुम्ही सिनेमा बघितलाच पाहिजे आणि आज जो पुढाकार घेऊन तुम्ही एवढा मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलाय तसाच कायम आमच्या पाठीशी राहू दे. धन्यवाद.
खरं तर मी आम्हाला उशीर झाल्याबद्दल आधी सॉरी म्हणते <laughs> आणि तुम्ही सगळेजण इथे आलात त्याबद्दल खूप खूप thank you. आणि मला या सिनेमाविषयी असं सांगावं असं वाटतं की हा त्याचा जीव छोटासा आहे पण खूप इंटरेस्टिंग आहे. आणि मला या लोकांबरोबर काम करायला म्हणजे खूप दिवस माझ्या मनात होतं की एक चांगला चान्स मिळाला पाहिजे याच्यावर काम करायला आणि तो या चित्रपटातून मला मिळतोय, तर त्याबद्दल मला असं स्वतःला धन्य धन्य वाटतंय. <laughs> आणि अर्थातच सोनाली जसं मगाशी म्हणाली की आम्ही खूप वर्षांनंतर एकत्र पुन्हा काम करतोय आणि त्याचं एक वेगळं एक्साइटमेंट आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद झालाय. Thank you.
आमच्या निर्मात्या manjiri okay.
नमस्कार. लहानपणापासून फिल्म्समध्ये बघत असते ना, असे आर्टिस्ट समोर बसलेले असतात आणि समोर प्रेस कॉन्फरन्स चालू होते. आज खूप भारी वाटतंय की आमच्या पहिल्या फिल्मसाठी अशी प्रेस कॉन्फरन्स आहे आणि खूप मस्त फिलिंग आहे. सगळ्यांना thank you so much.
Radha
नमस्कार.
Radha Radha.
Radha Sagar.
खूप छान वाटतंय, कारण पंचशील एंटरटेनमेंटची पहिली फिल्म आहे आणि या पहिल्या फिल्मचा मी भाग होऊ शकले याचा मला खरंच मनापासून आनंद आहे. आणि काय म्हणतात, तुम्हाला काहीतरी वेगळं नक्की बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे जे काय कोडं पडलेलं आहे की अरे हे कोण आहे, का अडकले, काय असणार आहे, सो ते कोडं उलगडण्यासाठी ती फिल्म चित्रपटगृहात जाऊन बघा. आणि मी 100% सांगते की ती न विसरण्यासारखं हे प्रोजेक्ट आहे, आमच्यासाठी सुद्धा आणि तुमच्यासाठी सुद्धा असेल. Thank you so much.
प्रश्न
चिवताई चिवताई गाणं खूप हिट झालंय.
एक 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 लाईनीन जाऊया.
हा, चिवताई चिवताई गाणं खूप हिट झालंय, खूप रील्स बनतात.
Ladies first.
त्या गाण्याविषयी सांगा की कसं.
चित्रपट जेव्हा ठरला तेव्हाच आमचं ठरलं होतं की याच्यात एक प्रमोशनल सॉन्ग असणं आवश्यक आहे. पण तुम्ही जर नीट पाहिलं तर ते गाणं सुद्धा असंच बनवायचं म्हणून उथळ बनवलंय किंवा असं नाहीये. त्या गाण्यात सुद्धा चित्रपटाचा विषयच येतोय की दार उघड, चिवताई चिवताई दार उघड, कारण दार बंद झालेले आहे. त्यामुळे इलॉजिकल प्रमोशनल सॉन्ग नाहीये ते, ते सुद्धा लॉजिकल प्रमोशनल सॉन्ग आहे. अमृता त्या गाण्यात काय आहे हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यावर कळेल. अमृता आणि काश्मीर, मगाशी स्वप्नील असं म्हटलं की मी आणि स्वप्नील पहिल्यांदा एकत्र काम करतोय, स्वप्नील सोनाली पहिल्यांदा एकत्र काम करताय, तसं अमृता आणि काश्मीर गाण्यात पहिल्यांदा एकत्र येत आहे आणि त्यामुळे चिवताईला उदंड प्रतिसाद मिळालाय. जगभरातून अगदी ऑस्ट्रेलिया, कॅनडा, अमेरिका, रशिया, वेगवेगळ्या देशांमधून लोक त्याच्यावर रील्स करत आहेत. सो भारी वाटतं, खूप आनंद होतो. वरुण लिखते नावाच्या नव्या ताज्या दमाच्या संगीतकारांनी ते गाणं संगीतबद्ध केलंय आणि आमचे मित्र मंदार चोळकर यांनी ते शब्दबद्ध केलं.
लहान
नावाच्या बद्दल काय सांगा?
आणि लहान मुलांमध्ये प्रचंड पॉप्युलर झाले ते गाणे.
सुशीला आणि सुजित ही त्यातली पात्र आहेत का दोन, का नाव कसं सुचलंय?
हो, ही सुशीला आहे, हा सुजित आहे आणि या दोघांची गोष्ट आहे म्हणून सुशीला.
म्हणजे राम लखन सीता गीता तसं.
तुमचे जॅकेटचे कलर,
सुशीला आणि सुजित हे जे नाव आहे तर सुकॉमन असल्यामुळं व शीला आणि जीत याच्याविषयी माहिती.
त्याच्याविषयी तुमच्या जे मनात आले ते तुमच्या मनातच ठेवा.
<laughs> चित्रपट सुशीला सुजित आहे.
चित्रपट सुशीला सुजित आहे.
तुमचे जॅकेटचे काय म्हणजे काय थीम आहे
मी
स्टोरी आहे हा.
का?
म्हणजे हा कॉमन जो आहे ड्रेस.
तर हा, त्याच्याविषयी बरं झालं तुम्ही विचारलं.
ते थीम आहे का?
हे जे जॅकेट आहे ते स्पेशली मंजिरीनी आमच्यासाठी डिझाईन केलेलं आहे. याच्यातली गुलाबी जी आहे ती सुशीला आहे आणि ब्लू फॉर बॉईज. त्यामुळे पण हे दोन्ही रंग आम्ही प्रत्येकाने घातले. तर मला प्रसादनी इतकी छान गोष्ट मांडलेली आहे की हे दोन्ही रंग आपल्या सगळ्यांमध्ये असतात. असं नाहीये की गुलाबी फक्त स्त्रियाच असतात आणि निळे फक्त पुरुषच असतात, असं नसतं. अनेक भावना, अनेक ॲटिट्यूड, अनेक असुरक्षितता मनातली, ही काही त्याला काही स्त्री किंवा पुरुषाचं लिंग नसतं. हे आपल्या दोघांच्याही स्वभावात असू शकतं. तर आपण जसे आहोत तसे आपण स्वतःला मान्य करूया, असं आम्ही आमच्या युनिफॉर्म मधून सांगायचा प्रयत्न करतोय. ते सुशीला सुजित सुद्धा आहेत.
गोष्ट ही रिअल स्टोरी कुणाची, कुणासोबत रिलेटेड आहे?
अगं तुझीच आहे ना, तू सांग.
मी तुम्हाला सांगतो, सुशीला सुजित बघितल्यानंतर जसं सोनाली म्हणली तर मी थोडंसं पुढे घेऊन जातो की सुशीला सुजित ही दोन पात्र आहेत, ही काल्पनिक पात्र आहेत, म्हणजे सुशीला सोनाली आणि सुजित मी आहे. पण चित्रपट बघितल्यावर मी तुम्हाला अत्यंत नम्रपणे पण अत्यंत ठामपणे सांगतो की आपल्यापैकी प्रत्येकाला, म्हणजे अनेक पुरुषांना असं वाटेल की अरे मी सेम सुशीला आहे, मी सुशीला आहे, माझा हाच स्वभाव आहे. किंवा अनेक स्त्रियांना उलटे वाटेल की अरे मी सेम सुजित सारखं वागते माझ्या नवऱ्याबरोबर. तो सुशीला सुजित या दोन वृत्ती आहेत, ही फक्त दोन माणसं नाही आहेत. या वृत्ती आपल्या सगळ्यांमध्ये काही काही एखाद्याला वाटेल की अरे मी परवा सुशीलासारखा वागलो होतो पण आज मी एकदम सुजित सारखं वागलो. सो त्या वागण्यातली गंमत जम्मत आहे, ज्याला प्रातिनिधिक स्वरूपात किंवा दार बंद होणं पण जे आम्ही म्हणतोय, तर मला असं वाटतं की हा चित्रपट एका अत्यंत महत्वाच्या विषयाकडे आपल्याला आकर्षित करतो. तो म्हणजे की घरातली बाई जी आहे तिचं बोलणं, तिचा संवाद घरात सुरू राहणं हे घरासाठी अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे घरातली बाई जेव्हा बरोबर, तर तिचा जेव्हा संवाद सुरू होतो, पुरुषाचा संवाद असतो, त्या घरामध्ये जेव्हा संवाद सुरू राहतो तेव्हा त्या घरात त्या संवादाचा जो प्रवाह असतो ते जर प्रवाही असेल तो संवाद, तर मग आनंद पण प्रवाही असतो, तर मग सुख शांती समृद्धी पण प्रवाही असते. आपण जर आम्ही आता खोलीत अडकलोय ना, तसे जर आपण आपापल्या विचारांमध्ये अडकत गेलो आणि संवाद बंद होत गेले तर मग दरवाजे बंद व्हायला लागतात.
आणि मग ते दरवाजे उघडणं कदाचित सोपं असतं, पण आपल्याला अचानक वाटतं की हे दरवाजे कधी उघडणारच नाहीत आणि आता हे दरवाजे बंदच झाले आणि आता मी अडकलो किंवा मी अडकलेच आणि आता मला जीवच द्यायला लागणार आणि आता माझं वाटोळच होणार. हे जे अडकणं आहे आणि सुटणं आहे, या अडकण्या आणि सुटण्याची आंबट गोड गोष्ट सुशीला सुजीत असं मला वाटतं.
प्रसादजी, तुम्ही याच्यात गायक पण आहात. एक कडवी जरा ऐकू देत बरं.
कडवी कुछ हो जाए या लेवलला.
नाही, आता 2 वाजता ते गाणं रिलीज होतंय जे मी गायले ते, तुम्ही आता एक 2 तासाने ऐकू शकाल.
नाही, गाणं ऐकू आत्ता पण शकतो.
तरी पण दोन लाईन बोला.
नाही.
दोन लाईन.
ओके. धडधड तया काळजात वाढतया बीपी, घर घरणाऱ्या डोसक्याला धरशील किती किंमत, तुझ्या स्वप्नाची कळू दे जगाला हिंमत, नको आमच्या मर्दानी भीती, तूच हो तुझ्या मर्जीचा राजा, लपाछपी नको कर गाजा बाजा, घडा घडा बोल मना तुला आता नको गुदमरू असा चल ठोक दरवाजा. बापरे.
पण चित्रपटातून नेमका संदेश काय देतो समाजाला?
आत्ता सांगितलं मी.
हे बघा, संदेश वगैरे नाही की आम्ही काय मोठे नाही होत. संदेश असेलच तर हिचा भाऊ आहे
वा वा.
सोनालीचा. मला आमचा संदेश मनोरंजनाचा आहे आणि मला असं वाटतं की माझं पर्सनल असं म्हणणं नाहीये की मराठी लोकांनी चित्रपटाकडे पाठ फिरवली, कारण माझ्या सगळ्या चित्रपटांना उत्तम प्रतिसाद दिलाय, त्यामुळे माझं वैयक्तिक असं म्हणणं नाही.
तेच.
पण इंडस्ट्रीचा असा एक ओरडा ऐकू येतो की मराठी प्रेक्षकांनी पाठ फिरवली आहे वगैरे वगैरे. तसं जर का झालं असेल तर या निमित्ताने मराठी मनाची दारं मराठी चित्रपटसृष्टीसाठी उघडूया, हाच संदेश आहे. फक्त सुशीला सुजीतसाठी नका उघडू, अख्ख्या मराठी चित्रपट सृष्टीसाठी मराठी मनाची दार उघडा, असं या निमित्ताने आम्हाला सांगावंसं वाटतं.
कॉमेडी सिच्युएशनल आहे की काय नक्की?
सिच्युएशन कॉमेडी, 100% सिच्युएशन कॉमेडी. तुम्ही पाहिलं तर सर्व्हायवल थ्रिलर हा जॉनरा मराठीमध्ये आजपर्यंत आल्याचं मला तरी आठवत नाही. आणि सर्व्हायवल थ्रिलर मध्ये कायम एकच माणूस असतो आणि बऱ्याचदा त्याचा बऱ्याच अंशी त्याचा जॉनर सिरियस असतो. इथे सर्व्हायवल थ्रिलर मध्ये दोघं आहेत, त्यात ते स्त्री पुरुष आहेत आणि त्यात कॉमेडी आहे, त्यामुळे लोकांना ते आवडेल असं मला, अशी मला आशा वाटते.
सो सोनाली, काय सांगशील तुझ्या पात्राविषयी?
मी सुशीला आहे आणि फार छान वाटतंय की ही सुशीला जी आहे, अशी सुशीला प्रत्येकाला सिनेमा पाहिल्यावर वाटेल की माझ्या घरात पाहिजे. कारण सुशीलाच्या स्वभावात एक मजा आहे आणि थोड्या चुका सुद्धा आहेत, पण त्या आपण कशाला मान्य करायच्या. <laughs> पण सुशीला ही मला असं वाटतं कुठल्याही कुटुंबाची जान आहे. तर अशा सुशीला मला या आपल्या सभागृहात बसलेल्याही दिसत आहेत. स्वप्नील म्हणाला तसं त्या मुलीच आहेत असं नाही, मुलांमध्येही तो स्थायी भाव असतो की आपण जिथं आहोत तिथे आपण आनंद निर्माण करत असतो. तर तशी आहे ती. आणि कशामुळे बरं ती अडकते, कोण तिला अडकवतं, ती सुटणार आहे की नाही, हे सगळे प्रश्न आपल्याला सिनेमामध्ये हळूहळू उलगडत जाताना दिसतील. पण ते प्रश्न उलगडत जाताना नक्कीच खात्रीने सांगते की आपल्या चेहऱ्यावरचं हसू मात्र पुसणार नाहीये. आपल्याला थोडंसं थोडं जास्त आणि खुदू खुदू मोठ्याने हसू येणार आहे.
तुझ्या वाट्याला गाणं आलंय का?
सिनेमाची हिरोईन आहे मी, त्यामुळे
मी बोलतो. मी तुम्हाला लिहून द्यायला तयार आहे की या चित्रपटात एक गाणं आहे जे आतापर्यंत आम्ही बाहेर काढलं नाही मुद्दाम, कारण मला माहिती आहे अशी सोनाली आजपर्यंत मराठी चित्रपटाच्या पडद्यावर दिसलीच नाही. तुम्हाला ती प्रचंड काय म्हणूया आनंददायी सरप्राईज आहे ते गाणं म्हणजे. आणि सोनाली माझी खूप वर्षांपासूनची मैत्रीण आहे, पण तिचं या चित्रपटातलं काम किंवा स्पेशली ते गाणं बघून अनेक हिरोईन्स तिच्यावर जळणार आहेत, हे तुम्ही लिहून घ्या.
पिक्चरची आउटडोर शूटिंग कुठे झाली?
नाही, आउटडोअर शूटिंग नाही, ओव्हरऑल सगळं शूटिंग पुण्यात झालं पूर्ण.
सो म्हणजे निर्माती म्हणून पहिला पिक्चर आहे, काय सांगशील, कसं होता अनुभव हा सगळा?
खूप छान होता. पहिली फिल्म अशा लोकांबरोबर करायला मिळणं हे माझं भाग्य समजते मी, कारण अजिबातच अनुभव नाहीये मला कशाचाच. आणि असं असताना या सगळ्यांनी त्यांचा काय म्हणूया, त्यांचं काम माझ्या जबाबदारीवर सुरू केलं होतं, तर त्या जबाबदारीत कुठे कमी पडू नये, कारण अनेक मोठी नावं लागली आहेत त्याच्या बरोबरीने, तर त्या नावांना धक्का लागू नये याची माझ्या परीने मी काळजी घेतली. सो मजा आली करताना.
सो आता जसं जॅकेट डिझाईन केलेस तू, चित्रपटाचे कॉस्ट्युम कोणी
सुंदर पुन्हा एकाच्या चालली आणि
ते बोल.
डिझाईन केले?
नंतर त्याचा
सर एक मिनिट, त्या काहीतरी विचारतायत, त्यांचं झालं की येतो तुमच्याकडे.
एकच सेकंड.
सॉरी.
सो जॅकेट डिझाईन केलेस तू, तसं चित्रपटाचे कॉस्ट्युम्स किंवा काय आणखीन काही जबाबदार पेलले?
नाही, या वेळेला मी पूर्णपणे टेबल खुर्ची टाकून वाउचर्स घेऊन बसले होते. या वेळेला मी टिकल्या, साड्या, कानातल्या डिपार्टमेंटमध्ये नव्हते. जसं की मी आधी प्रसादला असिस्ट केलंय चंद्रमुखी आणि हिरकणीला, तेव्हा ते मी करत होते, पण यावेळेला कम्प्लीट डिपार्टमेंट वेगळं असल्यामुळे यामध्ये मी नव्हते. आमचे पूर्ण फिल्मचे कॉस्ट्युम शीतल सूर्यवंशी या मुलींनी केले, संपूर्ण फिल्मचे, त्यात मी अजिबातच इन्व्हॉल्व नव्हते.
हा, एक त्यात
एक मिनिट,
एवढी सुंदर आयडिया पूर्ण एकाच्या मनात आली आणि त्याचं एवढं सुंदर झालं. तर एका वेळेला एका टीमच्या मनात ही आयडिया येणार नाही. तर एक माणूस कोण आहे की ज्याच्या मनात ही आयडिया पहिली आहे?
प्रसाद, त्याची कथा आहे.
सगळ्यात आधी तुम्हाला ही आयडिया सुंदर वाटली त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि ती सुंदर आयडिया याच सुंदर पुरुषाच्या डोक्यात आहे.
स्वप्नील सरांसाठी, सर, तुमच्या प्रत्येक मूवीमध्ये कुठला तरी एक इमोशनल टच असतो, तर ह्या मूवीमध्ये आहे का असं काही की तो पूर्ण व्हायरल होतो?
हो, एक इमोशनल एक डायलॉग व्हायरल होतो माझा प्रत्येक पिक्चरमध्ये. मला असं वाटतं की या चित्रपटातला पण एक डायलॉग खूप व्हायरल होईल. चित्रपटाच्या उत्तरार्धात चित्रपट ज्या उंचीला जातो, आणि खरंच मी अत्यंत नम्रपणे सांगतो की चित्रपट जिथे सुरू होतो, चित्रपट जेव्हा संपतो तेव्हा तुम्ही वेगळंच काहीतरी घेऊन बाहेर पडता चित्रपटात. सो चित्रपट तुमचं मनोरंजन करतो, चित्रपट तुम्हाला हसवतो आणि खदखदून हसवतो, म्हणजे खूप लोटपोट होऊन तुम्ही हसता चित्रपटात. पण चित्रपट संपता संपता तो तुम्हाला विचार करायला लावतो. आणि मला खात्री आहे की ह्याच्यातले एक दोन, फक्त मी आता डायलॉग तुम्हाला सांगितले तर गोष्ट सांगावी लागेल, त्यामुळे म्हणजे त्यातले दोन डायलॉग मला दिसत आहेत जे ज्याची रील नंतर हार्टब्रेक बिटब्रेकला फिरणार की एक दिवस तिच्यावर घालवायचा होता यार, एक दिवस ही रील, यातली दोन डायलॉग मला दिसत आहेत ज्याची रील फिरणार. मी ऑलमोस्ट रोमॅन्टिक हिरो कमी आणि हार्टब्रेक हिरो जास्त झाला होता.
तेच जास्त व्हायरल.
तेच व्हायरल होतं, तेच जास्त होतं पण ना आयुष्यात, आणि तेच जास्त लक्षात पण राहतं ना सगळ्यांच्या.
तर स्वप्नील सर, प्रसाद सर आणि सोनल मॅम, एक प्रश्न आहे की आज जे बॉलिवूडचे किंवा सेलिब्रिटीचे हल्ले होतात ते त्या संदर्भात काय तुम्हाला मराठी आपल्या प्रेक्षकांना काय सांगायचं आहे?
कोणा हल्ले होतं?
परवा दिवशी दोन हल्ले झाले मुंबईमध्ये, 5 जणांना अटक केली. कृष्णा गँग.
पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे.
आता आपण ते थोडक्यात माहिती सांगितली चित्रपटाविषयी, पण एक थोडासा गुढीगुढीच्या बाहेर जाऊन एक प्रश्न आहे की आता प्रेक्षकांची टेस्ट सिनेमा बघण्याची बदलली आहे, त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे असतं दरवेळी, त्याशिवाय ते पिक्चरला जात नाही थिएटरला. आता तुम्ही म्हटलं की चिवतई चिवतई दार उघड हे जे गाणं आहे, आता तसं बघायला गेलं ते बाली, ते परत आता ह्या जमान्यात आणून प्रेक्षकांना तुम्ही काय दाखवणार, प्रेक्षक येणार का ते गाणं बघायला? मराठी सिनेमा त्याच आपण करतोय असं वाटत नाही.
बोलू? तुम्ही ट्रेलर पाहिला?
नाही.
पण ट्रेलर बघा आणि प्रश्न विचारा प्लीज.
तरी सुद्धा
नाही, तुम्ही ट्रेलर न बघता हा तोच चाकोरीत अडकलेला चित्रपट आहे असं प्रश्न विचारू शकत नाही. सॉरी.
ठीक आहे.
कारण ट्रेलर, त्याचं म्हणणं आहे की तुम्हाला ट्रेलर मध्ये याचं उत्तर मिळेल.
एक प्रश्न आहे की म्हणजे तुमचं सुरुवात
करिअरचे थोडेसे आर्ट फिल्म अशा पद्धतीच्या होत्या, दोघी असतील किंवा वास्तुपुरुष. वास्तुपुरुषमध्ये आपली भूमिका चांगल्या प्रकारे प्रदर्शित झाली. तिथून तो प्रवास आता या अशा सिनेमांपर्यंत कशा पद्धतीचा आपला अनुभव कसा आहे?
ऍक्च्युली मला आता असं वाटतं की आता ते आर्ट फिल्म आणि कमर्शियल फिल्म हे कॅटेगरायझेशन जे आहे ते आता ऑलमोस्ट कमी झालेलं आहे किंवा अगदीच त्याच्यामध्ये अगदी बारीक रेघ राहिलेली आहे. त्याच्यामुळे आणि आत्ताचे जे चित्रपट आहेत मराठी सिनेमे जे येत आहेत ते टिपिकल कमर्शियल असे नाही आहेत. त्यांच्यामध्ये म्हणजे जसं आर्ट फिल्ममध्ये सिरियसनेस होता तसं पण आहे, विनोद पण आहे, गाणी आहे, सगळंच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की आर्ट फिल्म आणि कमर्शियल असं काही वेगळं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे आणि अभिनेत्री म्हणून मला वेगवेगळे रोल एक्सप्लोअर करायला आवडतातच, त्याच्यामुळे तसं वाटतं.
कारण शास्त्र असतं ते.
येस, शास्त्र.
एक मिनिट, त्यांचा राहिला होता अर्धवट.
सोबत काम करताना सगळ्या कलाकारांकडून पहिल्यांदा तर सगळ्यात सोपं काय वाटतं आणि सगळ्यात अवघड काय?
वा, गुड.
या सगळ्यांबरोबर काम करताना सगळ्यात सोपं होतं काम करणं, कारण हे सगळे इतकी मातब्बर मंडळी आहेत की त्यांच्याबरोबर काम करताना काम येणाऱ्या लोकांबरोबर काम करायला लागलं की आपलं काम सोपं होत जातं. त्यामुळे सगळ्यांबरोबर काम करण्यातलं सगळ्यात सोपं होतं मला काम करणं, कारण it was very easy for me to be, म्हणजे मी चांगलं काम करतो कारण आसपास चांगली माणसं चांगलं काम करतात, तर हे सोपं होतं. आणि सगळ्यात कठीण होतं या लोकांबरोबर काम करणं ते म्हणजे या सगळ्यांचा ब्रिलियन्स मॅच करणं, या सगळ्यांच्या कामातली ताकद मॅच करणं हे सगळ्यात कठीण होतं. कारण सोनाली असेल, प्रसाद असेल, रेणुका असेल, राधा असेल, मंजू असेल असं प्रोड्युसर, संजय मेमाणे असतील असं डीओपी, हे सगळे त्यांचा त्यांचा ए गेम घेऊन टेबलवर येतात. They get their best game to the table. आणि हे जेव्हा समोर काम करायला उभे राहतात तेव्हा हे राक्षस आहेत सगळे, चांगल्या अर्थाने. म्हणजे ते समोर तुम्ही टिकणं, तुम्ही ऍव्हरेज असेल तर तुम्ही टिकूच शकत नाही. त्यामुळे